हो हो.
बऱ्यानू.
वो.
हो बऱ्यानू.
काय रे?
इमानात शिटा किती बसतील हो?
म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे 60-70 बसू शकतात. काय समजलं?
आणि कोंबून कोंबून भरली तर?
कोंबून जर भरलेली तर स्टँडिंगनी उभं 100 एक माणसं बसतील.
हां, होय काय?
हा, थोडा त्रास होईल ना, असं नाही, पण मध्येच विमानाचं कुठे काय काढणार?
चांगलं आहे, चांगलं आहे. म्हणजे जमिनीची केस चालू आहे ना, ते जिंकल्यावर पैसे मिळतील आता.
होय काय? हां,
तर पैसे मिळाले की एक विमान उचलायचं म्हणतोय मी.
विमान उचलतोय नाही, उचल, माझं काय म्हणणं नाही आहे, पण लँडिंग कुठं करशील?
मग
अंगण्यात?
केलीस गरिबीची गोष्ट केलीस, लँडिंग कशाला करू?
मग भाडी वडापासारखी कसं काय?
भाडी मारणार आहे मी. मग मग गण्याचा वडाप आहे ना, त्या कोंबून कोंबून 16 जणांना नेतो.
हां हा
मी कोंबून कोंबून 100 जणी नेली, केवढा धंदा होईल.
<laughs> होय तर.
हो बालू, विमान घेण्याआधी माझी उधारी चुकवशील ना?
हां,
मोठा विमान घेणार.
जरा वर उडाय नाही, लगेच खाली आणलं.
नाही ते काय
माणसं वसाडी. ये पैसे मिळाले ना की टपरी सकट विकत घेईन तुला. पाजलतोय, दे लगडे चाय दे.
काय दे.
काय?
इकडच्या गाव. नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बारक्या दोन चाय दे बाबा.
म्हणू काय वसुली करत निघालो की काय?
नाही उगाच काय.
मग हा टकलू गुंड का आणलाय बरोबर?
हो नाही हो,
अरे खुशाल टकलू म्हणताय ते.
नाही नाही, गुंड नाही, गुंड.
गुंड नाही, मग हा ह्यानं टक्कल काय गेला नाही?
अरे हे काय लॉजिक आहे पण?
अहो सांगतो, बोल बोल करून देतो, बोल करून देतो.
होय. हा हा हा,
हे शामराव,
हा नमस्कार श्यामराव,
नमस्कार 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 सर.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आम्ही ते आता माझं होणार आहे ना, ही माझी तिचं हे बंधू,
हा
हा
ती होणार आहे माझी ही, तिचं हे बंधू म्हणजे
त्याला सगळंच कसं उचकुटून सांगू तुम्हाला.
सांगा.
आम्हाला कळेल कसं?
साला साला आहे, साला आहे मी त्यांचा.
हा साला
हा.
अहो म्हणजे माझ्या होणाऱ्या बायकोचं हे बंधू आहे.
काय म्हणतावय काय?
लग्न फायनल ठरलेलं आहे माझं.
वा अरे मानू, अभिनंदन अभिनंदन, वा वा अभिनंदन.
वा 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 वा, अभिनंदन अभिनंदन.
असू द्या.
बन्या दोन चायचे पैसे यांच्या नावावर लिहि आज.
हो.
नाही नाही, नुसती चाय नाही, आज क्रीम रोल पण दे, मी लय आनंदात आहे.
वा, दे दे लवकर दे, लवकर दे.
वा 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 वा.
हा, हे बेस झालं.
होय
यांचं लग्न होतंय म्हणजे गावचा एक मोठा प्रश्न सुटला.
होय तर.
गावचा प्रश्न सुटला म्हणजे काय हो?
सगळ्या गावाला चिंता लागली होती माहितीये, हा म्हातारा घोड्यावर चढण्या अगोदर लाकडावर चढतोय की काय.
अरे बापरे, अरे हे काय बोलताय ते?
नाही, हे गावातले असंच आहे हो, एकदम घाबरवाल काय त्या गावात नवीन आहे ना ते.
नाही घाबरवता.
होय होय.
सांगतो, गंमत करतात ते.
गंमत आहे का?
आमच्या गावातली जी माणसं आहेत का नाही, अहो लय प्रेमल, म्हणजे ती बोलतील अशी फटकल, पण नुसती गोड माणसं.
हा असं. हा असं हा हा हा
फणस माहितीये तुम्हाला? म्हणजे बाहेरून असा काटेरी टणक,
हा हा
हा,
पण आत कसा असा बुलबुलीत घरा, एकदम गोड
मग
वा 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 वा, क्या बात.
आहे का नाही? तसं आहे.
काय हो कदमानू, लग्नाची तारीख काय ठरवली?
हा हा, म्हणजे सांगायचं ते
अरे अरे पुढच्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आहे ना, असं काय करता?
पुढचं.
कमाल
होय का?
सवय नाही.
एवढ्या लवकर काय भानगड नाही ना?
होय. अहो कसली काय बोल, नाही काय काय
नाही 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 नाही, भानगड वगैरे काही नाही.
नाही काय असेल सांगा.
नाही सांगतो त्यांना.
काय असेल तर आम्ही ऐकू. काय
अहो सांगतो काय आहे त्याच्यात, अहो लपवण्यासारखं काही नाहीच आहे ना.
I know, म्हणजे नका सांगू मला माहिती
म्हणजे कसं आहे, माझी बहीण आहे ना, तिचं आधी लग्न झालेलं आहे बा.
हा बर, होय काय?
होय काय?
हा, पण काय नवरा दारूबाज होता, गायरा मारायच्या हो बहिणीला,
अरे वाईट आहे.
होय काय?
त्याच्यामुळे कंटाळून कंटाळून डिवोर्स घेऊन टाकला बा.
हां
बेस केलो.
पण म्हटलं बहिणीचं आयुष्य काय उद्ध्वस्त करायचं, तिची बिचारीची काय चूक, म्हणून तिचं दुसरं लग्न लावून टाकू बा लगेच असं.
खरं आहे.
हा अच्छा अच्छा, म्हणून लगेच ह्यांच्यावर रुमाल टाकला हो तुम्ही. <laughs> चांगला आहे.
पण रुमाल टाकला म्हणजे
काय तुम्ही
नाही नाही, रुमाल बाजू कसा आपण एसटी ती सीट पकडे रुमाल कसा टाकता तसा यांच्यावर तुम्ही रुमाल नाही टाकला.
हा टाकला. हा असं.
काय बोला,
कमाल म्हणजे अवघड आहे बा.
पण काळजी करू नका पाहुण्यानू, तुमच्या बहिणीचं नशीब फलफललंय माहितीये काय?
हा वा वा वा.
दिवा बत्तीस घेऊन जरी असा माणूस शोधला ना, सापडायचा नाही कुठं.
नाही नाही, का का
काय तरी काय. ए बाबा, कुकिंगचं पण बिस्किट देऊ
बारकं बारकं दे, बारकं दे, आता चालत नाही.
हा
हो.
भारी होता पण माणसं मस्त आहेत बा.
हा, पण तुम्हाला सांगतो, या गावात यांच्यासारखा स्वच्छ माणूस कोण नाही.
मग माणूस एवढा स्वच्छ, उद्या साबण संपला तर ह्याला अंगावर चोलू शकता तुम्ही. मग
काय काय हे लय होत.
अरे काय बोलता, काय बोलता?
जे आहे तर आहे, जे आहे आहे,
<laughs>
आहे का?
आहे आहे.
आम्ही हल्ली साबण नेतच नाही आंघोळीला, यांना घेऊन जातो.
नाही का यांना घेऊन जाता, खूप कॉमेडी आहेत बाय.
बरं भाई, काय म्हणतो कदमानू, आता लग्न ठरलंय, जुन्या गोष्टी विसरून जा.
हा हो, ठरलं ठरलं. जुन्याचं काय, जुन्याचं काय आता सांगता तुम्ही?
जुन्या गोष्टी म्हणजे काय? जुन्या गोष्टी?
आता ती चिंदन करी नाही तुमच्या घरात ये जा करते. आता तिला सांगा माझी बायको येणार आहे तेव्हा तुझी गरज नाही मला.
हा पण ती हा
एक मिनिट एक मिनिट, कोण चिंतन करीन?
नाही
हो डबेवाली हो,
डबेवाले.
नाही, डबेवाले डबेवाले.
डबे डबे.
डबा पोचवायला येते का ना?
हा
हा
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं.
हो काय बिचारीला नवरा नाही आहे ना, तो कदम त्याला सांगतात की बाय दिवसातनं 2 वेळा घरी ये,
हा
हा
कशाला
डबा द्यायला.
डबा द्या? बरं, नाही म्हटलं नवरा नाही हे सांगितलं तुम्ही.
सकाळ संध्याकाळ डबा नको यांना खायला.
अरे काय बोला तुम्ही?
हा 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 हा, बरोबर.
तुम्हाला काय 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 पण समजून जाता बाय.
नाही हो, मी कशा
आणि हा मुलगा नाहीच आहे
हा
हा
तसला, व तसला मुलगा नाहीच आहे,
हा
तसला नाही.
सभ्य मुलगा आहे का नाही?
अच्छा अच्छा अच्छा,
हो.
ते आहे तर आहे.
हा हा,
आणि कसं आहे, ती आली डबा द्यायला आणखी दार लावून घेतात.
अहो काय बोलता तुम्ही?
काय चाललंय तुमचं?
कशाला?
काय नाही ना तुम्ही कदम तू गफरे.
नाही नाही, कशाला दार लावून घेतात?
नाही ते काय
डाबा म्हणजे कसं, डाबा द्यायला ती गेली की हा दार लावतात त्यांना.
जाऊ. हा
असं आहे ना, असं हो, ते
हो मग
तसं का?
सांगतो ना.
मी घाबरलो ना.
नाही नाही, म्हणजे काय गरीब आहे ना ती हो.
हा
हा नाही नाही नाही,
म्हणून तर आपलं मी मदत म्हणून तिला डबा लावलेला नाही.
होय होय
असं का?
बरोबर.
तसं बरं बरं बरं.
होय होय होय. नाही नाही बरोबर आहे. नानकेट जरा, नानकेट
नाही पण होईल काय मग?
नाही
नानकेट जरा द्या आणखी थोडीशी.
नानकट कशाला अजून होत काय ते सांगतो नानकट काय
नाही
मग काय झालं दिली होतं एवढं लग्न झालं, दोन नानकेट काय भैया काय द्या.
नाही ते काय
उगाच सांगू नका काहीतरी, उगाच माझं लग्न मोडा.
अरे
जाऊ दे जाऊ दे, बारकी बारकी द्या बारकी.
ए बाला बारकी नानखेड द्या.
हा
हा
आपण चला आपल्याला लेखा.
हा चला चला.
नाही नाही हो पाहुणं, अहो जाता कुठं, बसा हो.
हा बसा कुठं, लग्नाची गडबड आहे. चला.
अरे नंतर हे लग्नाच्या गडबडीत कुठे मिळणार आहेत, आता बोलू चला.
अरे वसाडे लग्नाचं आलं की तुमची ओला करून देतो ना, कशाला?
अहो, एवढं काय चिडचिड करताय?
बसा बसा हो पाहुणे, बसा
चला
असं काय करताय?
हो कदम
चल तू ऐका चल.
बसा हो
बस रे तू
अहो काय आहे काय
बसा.
बस.
नाही
काय आता आलेच पाहुणे, काय जरा गप्पा माराय नको.
नाही तर काय
कशाला गप्पा मारायची?
काय लग्न तर हायच नेहमीच.
चहा झाले ना पिऊन आपण आपल्या निघूया.
अहो ऐका, ए यांना नाकवडी चाय दे रे.
नको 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 ए भाऊ
चालेल नका.
आम्हाला दे. हा बाई याच्यात भर चाय उघड.
झाले चहा.
हा चाय घेतोय माहिती बस
नको
तुम्ही घेता व्हायच्या नकावडी?
पाहुण्यानो बसा.
बसू का?
बसा.
ए बने यांना चाय दे.
अहो ऐक
हो.
काय तुम्हाला सांगतो पाहुण्यानो, लय साधा पोरगा हो.
हा
बरोबर
म्हणजे लहानाचा मोठा होताना मी इथं बघितलेला आहे डोळ्यासमोर.
बरोबर.
काय गोष्ट नव्हे. पण कसं एखाद्याचं नशीब अगदी खराब असता का नाही, म्हणजे चंदन जसा झिजत ना तसा झिजलेला
म्हणजे?
हा
अरे अरे अरे
आहे, तिला लागलाच नाही हो. म्हणजे कोळशासारखा घास घास घासलाय, नाही तिला लागला नाही काजल लागला.
हा
हा
अरे अरे अरे
म्हणजे पाणी शिंपडून फेकण्याच्या लायकीचा आहे.
बा
हो काय बोलताय तुम्ही, कशाला तुम्ही
तुम्हाला सांगतो, आता तुम्ही बहीण दिली बाई ना,
हा
हा
आता तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघा लग्नात केवढी गर्दी होते ती.
हा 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 वा वा.
म्हणजे ह्याच्या प्रत्येक लग्नात एवढी आम्ही गर्दी बघितली आहे.
मग
याच्या प्रत्येक लग्नात म्हणजे हो
नाही नाही काय नाही
3 लग्न मोडलीत का नाही?
तीन लग्न झाली आहेत तुमची?
मग
काय बोलताय ते?
अहो लग्न कुठे झालंय माझं? लग्न व्हायच्या आधी मोडली ती.
नाही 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 हो पाहुणे पाहुणे जाऊ
अरे पण ते सांगितलं पाहिजे ना.
अहो पण माझं लग्न,
दे पाहुण्यानं जाऊ दे, बसा बसा. हो इकडे इकडे.
काय बसाव, तीन तीन लग्न झाली या माणसाची.
तुम्ही सांगितलं नाही या टकलूला?
अरे पण कशाला सांगायचं, काय करत आहे का इथं सांगायचं?
कशाला ओरडटावाय सांगाय पाहिजे, नात्यात क्लॅरिटी पाहिजे. काय पाहुण्यानू, मग गुंतागुंत वाढत नाही.
मग
आज आम्ही बोलू नये म्हणून आमच्या तोंडात क्रीम रोल दिले, बरोबर? हा उद्या बायको नांदायला आली तर काय गप राहणार आहे सगळे? मग अरे गाव चर्चा करणार आणि गाव काय एका तोंडाने चर्चा करताय
अहो गप बसा तुम्ही. अरे पण
हजार तोंड हजार तोंडाला लोक बोलणार.
नाही तर
इथं बोलायची गरज आहे का तुम्हाला?
हो तुम्ही काय बोलू नका कदम, बरोबर बोलतायत ते,
एवढ्या लोकांना काय किरी.
मग
काय काय बोलतायत?
त्यांच्यावर कशाला ओरडताय तुम्ही? अरे मी सांगितलं की नाही तुम्हाला माझ्या बहिणीचं घटस्फोट झालेलं सांगितलं की नाही?
अरे अरे कोणी लपवले आहे?
तुम्ही या गोष्टी कशाला लपवायच्या हो?
माझं लग्न झालेलंच नाही आहे.
अरे पण मोडलं ना तीन तीनदा.
अरे पण लग्न व्हायच्या आधी मोडलेली आहेत. पहिलं लग्न म्हणजे पत्रिका वाटता वाटताच मोडली, आता त्याला मी काय करू?
चालेल.
दुसरं लग्न भावकीने मोडला, आजोबाचं का नाही लावलेलं म्हणून त्याने मोडली. तिसरं लग्न झालं होतं, सगळे ठरलं होतं, हॉलपर्यंत गेलो होतं, बोलले अरे बापरे हा लयच बुटकाय हो, आता कसं करायचं? पण आधी तुम्हाला नाही कळलं बसाडून तुम्ही माझं तिथं गेलं लग्न, अशीच तीन लग्न मोडली तू. तुम्हाला सांगतो मंगला का असतं का माझ्या कानावर पडलीच नाही.
काय ता
मंगला काय?
मंगलाष्टक मंगलाष्टक.
मंगला कसं जे असतात ना, आली ते
हा हा हा,
मंगलाष्टका.
माझ्या कानावरच पडली नाही हो.
पडली
हा
म्हणजे मी एकदम असा प्युअर नवरा, एकदम किल्लर असा प्युअर आहे.
अरे एवढे प्युअर आहे तुम्ही तर मग या सगळ्या गोष्टी आधी सांगायला काय अडचण होती तुम्हाला?
अहो पण नाहीच झालीत लगेच, तर कसं तुम्हाला सांगू?
पाहुणे पाहुणे बरोबर आहे त्यांचं, त्यांचं लग्न नाही झालंय.
बघा ना,
आम्ही त्यांच्या लग्नातली तशी बुंदी बिंदी नाही खाल्लेली काय रे?
मग वासाड्यानं हे सांगा बुंदी नाही खाल्लेली म्हणून सांगा ना, हे सांगा ना.
अरे होय, अरे ह्या आता नानकिटा खाताना लक्षात आलं बुंदी नाही खाल्लेली, त्यामुळे ते लगेच सांगून टाकलं मी. नाही आणि दोष तुमचा नाही आहे, दोष ह्यांचा नाही आहे, दोष ह्यांच्या पत्रिकेत आहे सगळा.
हा त्यांना सांगा.
पत्रिका.
पत्रिका आता काय मधीच.
पत्रे म्हणजे म्हणजे त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे.
म्हणजे
एक मिनिट एक मिनिट, जीवन मरणाचा प्रश्न म्हणजे?
नाही का
हॅलो,
यांच्या पत्रिकेत बायकोच्या भावाचा मृत्यूयोग आहे.
हा,
हा,
अहो काय बोलता हे? हे कधी
बायकोच्या भावाचा मृत्यू योग.
अरे
एक मिनिट तुम्ही थांबा, तुम्ही काय करू नका त्यांना. हे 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 काय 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 मॅटर आहे म्हणजे काय?
म्हणजे हे उभे राहिले लग्नात, यांच्यावर अक्षता पडल्या की भाव पडला.
हा हा,
पण हे सांगायची गरज.
म्हणजे भाऊ मरणार
हा जागत
जागच्या जागेवर
असं पत्रिकेत लिहिलेलं आहे.
आहे.
अरे बापरे,
आम्ही नव काय आम्ही ऐक
एका माणसानं सांगितलं गावातल्या,
अरे कुठला माणूस आहे तुम्हाला दाखवा, कोण आहे माणूस असा?
एक्झॅक्टली नाव नाही माहिती आहे त्याचं, पण गावात त्याची एक बऱ्यापैकी चर्चा पारावर चालू आहे.
अरे कसली चर्चा आहे? अरे गावात तर चर्चा माझी आणि सुमनची पण आहे.
आता सुमन कोण?
अहो मेंढी हो, मी पाळले मेंढी हो.
मेंढीचं नाव सुमन? अरे वेगळीच तरा आहे या माणसाची. अहो मी सगळं सांगितलं आणि तुमची एक एक गोष्ट बाहेर येते आता.
मी काय कुठं बोललो?
अरे मी आहे ना तुम्हाला गैरा भोळा समजत होतो.
मी भोळाच आहे हो.
काय भोळा दिसतो भोळा आणि भानगडी सोळा अशी गत आहे तुमची.
अहो ऐका, नाही मी कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही,
वा रे वा,
नाही
माझं काम भलं मी भला असा आहे हो मी.
मग हे काय सगळं?
नाही ऐकावं पाहुणे, काय भानगडीच वाला. हा भोला माणूस हा.
आहे का नाही बोला
होय
हो हाच का ह्याचा अख्खा खानदान भोला आहे का नाही? उगाच ना ह्याच्या बापाला एका बाईन फसवला.
बरं.
मग
आता हे काय नवीन सांगता
नवीन कुठं हाय तर सांगा.
आई सांगितले
एक मिनिट एक मिनिट, तुम्ही थांबा, तुम्ही बोलू नका.
काय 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 नाही.
कोण बाई आता हे नवीन काय लचांड आहे?
लचाण नाही आहे, यांच्यावर जमिनीची केस चालू आहे.
हा
जमिनीची केस?
हा, यांचा बाप एका बाईच्या नादाला लागला आणि सगळी जमीन गेली यांची. काय नाव रे तिचं?
होय, शकुंतला बाई.
नाही
हा शकुंतला. फडावर जायची तिच्या.
अरे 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 अरे,
असे असं नाही, असं काय नाही.
नाही नाही नाही
कुठल्या खानदानात मी माझी बहीण देत होतो?
नाही नाही एवढं जायचे नाही, आठवड्यातून दोनदाच जायचे.
अरे काय
अरे काय बोलतो तुम्हाला काय अक्कल आहे का नाही? फडात बिडात काय नाही. ऐका, आमचे बाबा उत्तम ढोलकी वाजवायचे.
मग?
काय झालं एक दिवशी फडामध्ये ढोलकीवाला जो होता ना, तो जल्ला वासारा, तो आजारी पडला. मग आमचे बाबा तिकडे गेले आणि त्यांचा शो केला, एवढंच आहे.
वा वा वा, मारा आता चाटा, सांगा काही पण.
अरे नाही चटा मारतोय.
नाही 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 बरं हे जाऊ दे, ती दुसरी होती ती जर्दा खाऊन थुकायची ती
ती वासंती.
डांबरेट बाई एक नंबरची डांबरेट.
हो एक नंबर. होय.
यांच्या बापाला बोलवलं आणि फड्यावर आणि बारका डान्स केला आणि सगळी जमीन घेऊन गेली.
हा,
अरे काय चाललंय तुमचं?
अरे बापरे, फक्त डान्स
काय तुमचं
अरे
अरे
त्यांच्यावर ओरडू नका.
अरे काय चाललंय हे?
बरं झालं हे दोघं मला सापडले, यांनी सगळं सांगितलं, नाही तर माझी बहीण तुझ्यासारखा नराधामाच्या गळ्यात बांधली असती मी.
अरे चाल.
काय चल?
नाही करायचं तुझ्या बहिणीचं लग्न.
हा, जसं काय मी माझी बहीणच देणार आहे तुला.
घटस्फोटीच्या बहिणीचं लग्न नाही लग्न करायचं.
अरे मला पण नाही करायचं.
अरे चाल.
अरे हट.
अरे चाल.
अरे जाय रे, फुट रे.
अरे जा, अरे
जाऊ दे.
मारी वर चढतोय.
छान मोठा आला एक तर मेहरबानी लग्न करतो.
अरे जाय रे.
शांत तुझ्या तो कदम, याला चौथं पण लग्न मोडलं रे तुझा.
रागावलं नाही? नाही
लगेच गावात चर्चा सुरू करा.
हो.
नाही, चर्चा करतो आम्ही.
हो, आणि अजून एक अशी चर्चा सुरू करा की अरुण कदमनी दोन लोकांचे मर्डर केले म्हणून.
कोणाची रे?
तुमच्या दोघांचं.
बस.
तुमच्या.
अरे अरे थांब, ये थांब.